तर जोडीला आदरणीय आमचे गुरुबंधू हरिभक्ती परायण अश्विन दादा बावणे, सुंदर गोड गायक, मृदंग वादक, कलाकार आहेत. त्यांचा मुलगाही सुंदर मृदंग वादक आहे. असा हा धार्मिक परिवार. मला थोडक्यात आपल्याला माहिती सांगायची होती की मरा-, मराठवाड्यातील किंवा अहमदनगर जिल्ह्यातील इंदोरीकर महाराजांच्या कुटुंबातील इंदोरीकर महाराजांची पत्नी या परिसरात येऊन कीर्तन करते, याचा अर्थ कुठंतरी नाळ जोडलेली असते, नाही का? आणि म्हणून ही नाळ संप्रदायाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्यापर्यंत गंगा आहे. गंगा ही प्रवाह रूपाने वाहते. वाहताना अनेक लोक तिच्यात आंघोळ करतात, कुणी शेताला पाणी नेतं, कुणी भांडी धुवायला पाणी वापरतं, पण शेवटी समुद्राला जाऊन मिळणं हा तिचा स्वार्थ आहे आणि जगाला तिचा उपयोग होणं हा तिचा परार्थ आहे. तसं संत आपल्या जीवनामध्ये जरी अहमदनगरची गंगा या भंडारा जिल्ह्यामध्ये आली असेल, पण भंडारा जिल्ह्यामध्ये येऊन खऱ्या अर्थाने ज्ञानाची एक ज्योत प्रज्वलित प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपा प्रज्वलित करण्याचा अट्टहास, प्रज्वलित करण्याचं जोमाचं काम खऱ्या अर्थाने आमच्या हातून घडत आहे. अनेक तरुण बांधवांना आज व्यसनाच्या अधीन झालेली जे बांधव आहे, व्यसनाधीन झालेली बांधव महाराजांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून सन्मार्गाला लागलेली आहे. तुमच्या परिसरामध्ये वराती करतात की माहित नाही, पण आमच्या परिसरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी वराती बंद झालेली आहे. आज लग्न झाल्यानंतर काही लोक वरात ठेवतात आणि ती वरात ठेवून दारू पाजली जाते. अशा प्रकारची काही वाईट प्रवृत्तीचे काम आहे. हे काम आम्ही समाजामध्ये बंद करत आहोत की जेणेकरून काहीतरी समाज प्रबोधनाचं काम, समाजामध्ये काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे, याच्यासाठी आपण वरातीच्या निमित्तानं महाराजांनी बऱ्याचशा ठिकाणी kirtan bhajan आयोजित केलेले किंवा ते सुरू केलेले प्रकल्प, आणि ते जवळजवळ नव्याण्णव टक्के यशस्वी आमच्या परिसरात झालेले आहे. आणि म्हणून या गोष्टीचा स्वाभिमान आहे की कधी कधी आपली गरज समाजाला आहे आणि आपल्या मुलामुळे जर काहीतरी चांगलं घडत असेल तर ते चांगलं काम हे करावं, हा निश्चित स्वरूपामध्ये मला वाटतं बदल असेल. या ठिकाणी माझ्या महिला माता भगिनी उपस्थित आहेत. आपण स्त्री ही शक्ती अगदी महान आहे, कारण ती कुणाची तरी पत्नी आहे, ती कुणाची तरी आई आहे आणि ती कुणाची तरी बहीण आहे, ती कुणाची तरी सून आहे. अशी अनंत स्वरूप जिच्यामध्ये धारण केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं तिची स्वरूप जरी ती असतील, पण पूर्वी एक म्हण होती बघा, चूल आणि मूल या म्हणीचा आपण फक्त तेवढ्या पुरता विचार केला. चूल म्हणजे तिनं स्वयंपाक करणं आणि मूल म्हणजे तिनं मुलाला जन्म देणं, बस संपलं का? नाही. याचा परिपूर्ण अर्थ असा आहे, चूल म्हणजे तिने कुटुंब सांभाळणं, कारण स्त्रीनं जर ठरवलं कुटुंब उद्ध्वस्त करायचं तर ते सुद्धा ती करू शकते, आणि स्त्रीनं जर ठरवलं की कुटुंबाचं नावलौकिक बनवायचं तेही ती करू शकते. तिनं जर ठरवलं आपल्या नवऱ्याला आयुष्यातून उठवायचं तर तेही ती करू शकते, आणि तिनं जर ठरवलं आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन काम करायचं तर तेही ती करू शकते. आज छत्रपती राजांसारखा महान रत्न महाराष्ट्राच्या मातीला लाभण्याचं कारण काय? मुलगा डॉक्टर होऊ द्या, मुलगा इंजिनियर होऊ द्या, मुलगा कीर्तनकार होऊ द्या, मुलगा कितीही यशस्वी झाला तर तो मुलगा यशस्वी झाला त्याचं श्रेय त्याला स्वतःला दिलं जात नाही, त्याचं पूर्ण पूर्णत्व श्रेय कुणाला दिलं जातं? आई आणि वडिलांना. सहज माणसं म्हणतात, बाप जैसा बेटा, कुंभार तसा लोटा, खांब तशी माती आणि आई तशी पोती. या म्हणीप्रमाणे माणसं म्हणतात त्याचा बाप एवढा कष्टाळू आहे, मुलगा का का नसणार? त्याचा बाप एवढा कलाकार आहे, का मुलगा नसणार? त्याचा बाप एवढा धार्मिक आहे, मुलगा का बुद्धिमान होणार नाही? म्हणजे ही एक म्हण जशी आहे तसं खऱ्या अर्थाने की मानवी जीवनाची जडणघडण करणाऱ्या पंच्याहत्तर टक्के मुलाला घडवणारी स्त्री शक्ती आहे. आणि म्हणून या स्त्री शक्तीचा जागर खऱ्या अर्थाने या सप्ताहामध्ये सर्व पुरुष मंडळी कीर्तनकार आहे आणि एकच लेडीज म्हणजे माझं कीर्तन आपण या ठिकाणी घेतलं. मी सर्वांची ऋणी आहे की आपण निदान नाही जास्त तर निदान वीस टक्के तरी आम्हाला प्राधान्य दिलं. साडेसातशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे, तुम्हाला माहित असेल, आपण सर्व अनुभवी तज्ञ मंडळी आहात. साडेसातशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे की आज महिलांना काही क्षेत्रामध्ये तुच्छ मानलं जातं. जर एखादी महिला टाळ घेऊन किंवा अर्थात विना घेऊन काही पावल्या खेळले तर चार टवाळखोर तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा ठेवतात, की चार टवाळखोर तिला निंदा करतात, तिला नावं ठेवतात. पण एक लक्षात ठेवा, तिथं इथं नाचा का, इथं नाचल्यानंतर काहीतरी चांगलं घडेल. आज आम्हाला हरिपाठात नाचा म्हटलं तर लाज वाटते, एखाद्या कीर्तनामध्ये नाचा म्हटलं तर लाज वाटते, आणि डीजेच्या समोर नाचायचं असेल तर कोणाला सांगायची गरज येत नाही. आणि एखादी मुलगी जर डीजेच्या समोर हसवा खुशीनं डान्स करत असेल, नाचत असेल तर तिची आई अतिशय कौतुकानं पाहते आणि म्हणते, वा माझी गुड्डी किती छान दिसते. गुड्डी जेव्हा एखादा चांगला मोठा गड्ड्या घेऊन जाईल त्यावेळेला कळेल. ही वस्तुस्थिती आज समाजामध्ये घडत आहे. मग काय करावं काय करू नये याचं सर्वस्वी श्रेय किंवा सर्वस्वी संस्कार देण्याचं काम खऱ्या अर्थानं स्त्री शक्ती करत असते. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण या माध्यमातून की कुटुंब पद्धती कशा घडल्या पाहिजे, एवढंच नव्हे सांप्रदायिक वसा कशा रीतीने घरामध्ये रुजू केला पाहिजे या विषयावरती आपल्याला चर्चा करायची, म्हणून हा मी अट्टहासाने अभंग आपल्यासाठी निवडला. विठ्ठल. सुभाषितकार फार गोड वर्णन करतात. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता उदारी वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्य.
ऐका, आई सात्विक असेल तर मुलगा सात्विक बनतो, बाप सात्विक असेल तर मुलगा चतुर बनतो, वंशाचं पुण्य असेल तर मुलगा उदार बनतो आणि स्वतःचं पुण्य असेल तर मुलगा सभागी बनतो. पुन्हा परत ऐका, बाप आई सात्विक असेल तर मुलगा सात्विक बनतो, बाप सात्विक असेल तर मुलगा चतुर बनतो, वंशाचं पुण्य असेल तर मुलगा उदार बनतो आणि स्वतःचं पुण्य असेल तर मुलगा सभागी बनतो. याच्या विरुद्ध सांगितलेलं आहे, दुषिनो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषेन दरिद्रता. आई वाईट मुलगा वाईट, बाप वाईट मुलगा मूर्ख. मूर्ख ही शिवी नाहीये, मूर्ख ही उपमा आहे. पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंश दोषेन, कर्माच्या दोषानं मुलगा दरिद्री जन्माला येतो आणि वंशावळीच्या दोषानं मुलगा कंजूस जन्माला येतो. आणि म्हणून इथं बसल्यापैकी लक्षात ठेवा, जी माणसं दान करत नाही हे त्यांचं स्वतःचं पाप नसून हे वंशावळीचं पाप म्हणावं लागेल. विठ्ठल. इतके विचित्र काही माणसं दान करायचं तर सोडावं, दोघा पती पत्नीच्या जीवनातला नियम होता, हे दोघही जण स्वयंपाक करण्यापुरता जेवण करण्यापुरता दिवा लावायचे, दिवा तेलाचा. जेवण झालं की पटकन दिवा विझून टाकायचे. गावामध्ये सप्ताह होता आणि सप्ताहाला जाण्या कारणाने या दोघांनी पटकन आपापली जेवण आटोपली आणि जेवण झाल्यानंतर हा आपला घाईनं कीर्तनाला याला वाटलं आठ ते दहाचं टायमिंग आहे, आपण लवकर पुढे जाऊन बसूया. हा लवकर कीर्तनाला गेला, पण पंचपदी चालू होती. मंडपामध्ये एका खांबाला टेकून बसला, पण बसल्या बसल्या विचार करू सुरू करायला सुरू झाला. विचारचक्र एवढं भयानक आहे. आणि मग विचार करता करता याच्या अंतकरणात त्याच्या मनात असा विचार आला की आपण घाईनं कीर्तनाला आलो निघून, पण रोज आपला नियम आहे जेवण झालं रे झालं की आपण दिवा विझवतो. आता आपण तर आलोय पण आपल्या बायकोच्या लक्षात राहतं की नाही, म्हणून याचं अर्ध मन घराकडं आणि अर्ध मन कीर्तनात बसलेलं. पण एका दृष्टीने याला विचार केला, अजून महाराज यायचे, रूपावळी व्हायची, अभंग अभंग व्हायचंय, चालू व्हायचे, जवळजवळ अर्धा तास टाइमपास व्हायचाय. मग एवढा टाइमपास इथं करत बसण्यापेक्षा आपण घरी जाऊन येवा दिवा विझवलं की नाही पाहू. याचं घर होतं दोन किलोमीटर. किती किती कंजूस असावं माणसाने. याचं घर होतं दोन किलोमीटर. हे दोन किलोमीटर पळत पळत गेलं आणि दरवाजा वाजवला. बायकोने दरवाजा उघडला. ही म्हटली, का हो गेला तर पाचच मिनिटात मागच्या पावली आलात का बरं, संपलं की काय कीर्तन? हा म्हटलं संपलं नाही, सुरू व्हायचंय अजून. मग आलात कशासाठी? हा म्हटलं अगं मी घाईघाईला कीर्तनाला गेलो पण दिवा विझवला की नाही हे माझ्या लक्षात राहिलं नाही, म्हणून एवढं पाहण्यासाठी दिवा विझवण्यासाठी एवढ्या दोन किलोमीटर आटापिटा करीत आलो. ही म्हटली, साहेब मी तुमची बायको आहे, दोन किलोमीटर आटापिटा करत आला शरीर राजा, तुम्ही दाराच्या बाहेर पाऊल टाकता क्षणी लगेच दिवा विझवला, मी वाटच पाहून होते तुम्ही कधी बाहेर पडताय ते. पण मला सांगा प्रामाणिकपणे, तुम्ही एवढ्या लांब दोन किलोमीटर पळत आलात आठ तासाने दिवा विझवण्यासाठी, सांगा बरं पायातली चप्पल किती घासली असेल?
हा म्हटला मी एवढा मूर्ख नाहीये, मी दोन किलोमीटर पळत जरी आलो असलो तर चप्पल घालून नाही आलो म्हटला, ही पण म्हटलं बगलेत घेऊन आलो. संत दर्शनी आला. काही माणसं किती कसे असतात नाही, अशाने काय दान धर्म करावं? दान करा, कुठं करा, जोडून या धन उत्तम व्यवहारे. महाभारतामध्ये कर्ण स्वाभिमानी होता आणि कर्ण दानशूर होता असं म्हणतात की ज्या वेळेला कर्णाने एवढं दान केलं, कर्णासारखं दान कुणी केलं नसेल आणि शेवटची अवस्था कर्णाला प्राप्त झालेली आहे, त्यावेळेला देवाने कर्णाच्या हाताजवळ काही अक्षदा टाकल्या आणि त्या अक्षदा टाकल्यानंतर कर्णाला सांगितलं, कर्णा तू आयुष्यभर सुवर्णदान केलंस. पुन्हा परत ऐका, कर्णाला देव म्हणतात, कर्णा तू आयुष्यभर सुवर्णदान केलं, पण आता शेवटची अवस्था तुला येते, तुला कधी मृत्यू सांगता येत नाही, म्हणून अन्नदान तुझ्या हातून घडावं याच्यासाठी उचल ते अक्षदान दे माझ्या हातावर. देव कर्णाला म्हणतात, कर्ण स्वाभिमानी आहे. कर्ण देवाला म्हणतोय की देवा तुम्ही मला हे द्यायचं आणि मी ते उचलायचं परत कुणाला तुम्हाला द्यायचं, हा कुठला स्वाभिमान आला, हा कुठलं दान आलं? मला जर दानच करायचं असेल तर ते मी माझ्या कष्टाने करावं आणि मला जर दानच करायचं करायचं असेल तर मी माझ्या इच्छेनं ते करावं. मग तुम्ही दिलेलं दान मी देणं हे पुण्य नाही, पाप होणार आहे. मग मी हे देणार नाही, अन्यथा मला अन्न नाही भेटलं तरी चालेल, पण मी देणार नाही. स्वाभिमानी करणं अन्नदान उचलत नाही आणि देवाला दान करत नाही. दुर्दैवी होतं काय, कान उघडे ठेवून ऐका. ज्या वेळेला स्वर्गामध्ये कर्ण गेला आणि कर्ण गेल्यानंतर तिथे अनेक लोकांच्या पंक्ती बसलेल्या जेवणाच्या, प्रत्येकाच्या ताटामध्ये पाची पक्वानाचा भोग आहे, पाची पक्वानाचं जेवण आहे. कर्णाचं ताटही तुडुंब भरलेलं आहे, पण कर्णाच्या ताटामध्ये जेवण नाहीये. कर्णाच्या ताटात काय आहे? हिरे माणिक मोती सुवर्ण सोनं नाणं आहे. कर्णाचं ताट तुडुंब भरलेलं आहे. आता मला सांगा, भूक लागली आणि भूक लागल्यानंतर तुमच्याकडे संपत्ती फार आहे. मग एखादा म्हटलं नाही नाही आता भूक लागली, आजच्या दिवस सोनं चांदीच खा, भरेल का पोट? नाही. म्हणून याच्यासाठी वंशावळीचं पुण्य हे अगदी महत्वाचं आहे. वंशावळीचं पुण्यानं माणूस उदार जन्माला येतो, आत्मपुण्येन सौभाग्यता. आणि याचं प्राकृत भाषेमध्ये जगद्गुरु जगन्मान्य तुकोबाराय अनुवाद करतात अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.